नमस्कार मित्रांनो, जर आपण PM Kisan Samman Nidhiचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आहे. तर मित्रांनो, नेमका 19वा हप्ता कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं कोणत्या दिवशी किसान पीएम सन्मान निधीचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi yojana ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी योजना असून या योजनेचा 18वा हप्ता ऑक्टोबर 2024 मध्ये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आला होता. 5 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. दरम्यान आता या योजनेचा पुढील 19वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधून पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे आणि ही जी काही माहिती दिलेली आहे तर ती माहिती दिलेली आहे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान. तर कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते बघूया आपण. पंतप्रधान नरेंद्र मोदी PM Kisan Samman Nidhi योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारमधून 19व्या हप्त्याचं वितरण करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. चौहान बिहारमधील पटना येथे कर्पुरी ठाकूर यांच्या 101व्या जयंतीनिमित्त शुक्रवारी प्रसारमाध्यमांसमोर बोलत होते. यावेळी त्यांनी माहिती दिली. पण शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC पूर्ण करून घेणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे PM Kisan Samman Nidhi संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास ही अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.